सातपूर प्रभाग क्रमांक 11 मधून मनसेकडून इच्छुक उमेदवार माजी नगरसेवक सलीम मामा शेख व सामाजिक कार्यकर्त्या गीता संजय जाधव यांच्या कार्याचा आढावा मांडणाऱ्या दिनदर्शिकेचे भव्य प्रकाशन सातपूर कॉलनी येथील श्री साईबाबा मंदिर परिसरात भक्तिमय व उत्साही वातावरणात पार पडले. प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते दिनदर्शिकेचे अनावरण करण्यात आले. यावेळी सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत विधिवत पूजानंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या दिनदर्शिकेमध्ये सलीम मामा शेख व गीता संजय जाधव यांनी केलेल्या अनेक वर्षात प्रभाग क्रमांक 11 साठी केलेल्या उल्लेखनीय कामाची सविस्तर माहिती देण्यात आली. विशेषतः कोरोना महामारीच्या काळातील सेवा कार्य, गरजू नागरिकांना दिलेली मदत, धार्मिक व सामाजिक उपक्रम तसेच नागरी समस्या सोडवण्यासाठी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचा तपशील या दिनदर्शिकेत समाविष्ट केला आहे. यावेळी मान्यवरांनी दिनदर्शिकेचे कौतुक करत ही दिनदर्शिका केवळ तारीख पाहण्यापुरती नसून जनतेशी जोडलेली कार्याची साक्ष असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमानंतर उपस्थित नागरिकांना दिनदर्शिकेचे वितरण करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम उत्साह, विश्वास व सेवाभावाच्या वातावरणात पार पडला. या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, जुनेद शेख, सचिन सिन्हा, अझर शेख, देवा जाधव, फरीदा शेख, अनुप पुष्पंगादन, हेमंत नाईक, सागर नागरे, योगिता बदाने, रेखा शर्मा, सुनंदा सोनोने, अलका तरटे, विजय उल्लारे, भूषण निकम, दिनेश मराठे यांच्यासह संजय जाधव यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र आणि ओम साईराम. खर तर गेल्या 6-7 वर्षापासून जाधव परिवार, शेख परिवार तर आहेच. गेल्या मामांचं खरं तर सांगायचं झालं तर गेल्या 20-30 वर्षांपासून ते कार्यरत आहे, पण त्यांना मी आत्ता जॉईन झाली आहे. म्हणून गेल्या 6-7 वर्षापासून दरवर्षीप्रमाणे कॅलेंडर वाटप म्हणजे दिनदर्शिका वाटपचे आज खरं तर या ठिकाणी प्रकाशन होतं. आणि सर्व नागरिकांना मी सांगू इच्छिते, तुमची लेक गीताताई जाधव उद्यापासून मी स्वतः तुमच्या घरी येऊन आशीर्वाद मागणार आहे. कृपया करून मला सर्वांनी मौल्यवान आशीर्वाद द्यावा, हीच मी तुम्हाला नम्र विनंती करते.
आज खर तर सातपूरकर जनतेला सांगण्यास आनंद होतोय की सालाबादाप्रमाणे आजही आपलं कॅलेंडरचं उद्घाटन थाटामाटात झालं. दरवर्षी मी साध्यापणाने आपलं प्रकाशन करून आपल्या जनतेपर्यंत हे कॅलेंडर पोचवत असतो. हे कॅलेंडर दरवर्षी येतं हे जनतेला माहीत असतं. यावर्षी कॅलेंडर वाटण्यास थोडा उशीर झाला, परंतु ह्या कॅलेंडरमध्ये हे कॅलेंडर नसून एक सलीम मामा शेख आणि गीता जाधव, गीता संजय जाधव यांची याच्यात केलेली कारकिर्दी सर्व लिहिलेली आहे. कृपया मी जनतेला कॅलेंडर आल्यानंतर विनंती करतो की आपले 2 मिनिटं दिवसभरातले बाजूला काढून याच्यात जे आम्ही केलेलं कार्य आहे आणि आमचं मनोगत आहे ते खूप मनापासून टाकलेलं आहे. याच्यात करोना काळात खरोखर केलेली मदत, आयसोलेशन सेंटर असो किंवा मामांनी रोज जनतेला दिलेलं जेवण असो, त्यावेळी इलेक्शन नव्हतं आणि नगरपालिकेचे काम 50 कोटीचे असो किंवा 100 कोटींचे, तो निधी नगरपालिकाच देते. मी खरोखर जनतेला आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतो की याच्यात 5 वर्षात आम्ही काय काय कार्यक्रम करतो आहेत आणि काय काय कार्य स्वतः करतो आहेत याचा सगळा उल्लेख याच्यात दिलेलाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सप्रेम जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज क्रिसमस असल्यामुळे आपण सर्वांना क्रिसमसच्या मी गीता जाधव आणि सलीम मामा शेख यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. आज 25 डिसेंबर रोजी आज आम्ही कॅलेंडर वाटण्याचा संकल्प केलेला आहे. हा फक्त कॅलेंडर नाही, आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आणि दर सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या घरी सलीम मामा शेख आणि सोबत गीताताई जाधव हे आपल्या घरी कॅलेंडर घेऊन येणार, आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी आपल्या घरी येणार आहेत. तरी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की हेच प्रेम आमच्या मागे असू द्या. नक्कीच आम्ही तुमच्या प्रेमाला आणि विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. आणि जसं आम्ही अनेक वर्षापासून आपल्या सुखदुःखात आहोत, तसेच आम्ही आताही आणि पुढच्या अनेक वर्ष आपल्या सुखदुःखामध्ये तुमच्या सोबत उभं असू. हे फक्त कॅलेंडर नाही, हे आमच्या शुभेच्छा आणि आपल्याबद्दलची आपुलकी आहे. आणि नक्कीच आपण ते प्रेमाने स्वीकार करशाल ही अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Okay, role.
जय महाराष्ट्र. आज
साईबाबा मंदिर कॉलनीमध्ये जे काही दिनदर्शिका आज ओपनिंग केलेलं आहे, जे काही पक्षाच्या आपले राजसाहेब, उद्धव साहेब आणि पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने पक्षामध्ये जे काही आज आम्ही सर्व इथे एकत्र येऊन हे कॅलेंडर इथं वाटप केलेलं आहे. खरंच आज आमच्या ह्या सर्व भाऊ बहिणींपर्यंत एक एक नवीन वर्षाचा एक आनंद सोहळा म्हणून आम्ही इथे एकत्र जमलो आणि हे कॅलेंडर वाटप झालं. आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये एक नवीन अशी आशा जी माणसांनी लावलेली आहे पक्षाकडनं की एक उत्तम असा नेता, उत्तम असा नगरसेवक आम्हाला मिळेल आणि नक्कीच आम्ही त्यांचा जो विश्वास आहे त्याला आम्ही व्यर्थ होऊन देणार नाही आणि जे काही अपेक्षा आहे त्यांच्या येणाऱ्या भावी नगरसेवकाकडनं ते आम्ही योग्य रीतीने पार पाडू. धन्यवाद.
बघतोय सध्याच्या राजकारणात जो चिखल झालेला आहे, जे पक्षप्रवेश होत आहे, इकडचे लोक तिकडं, तिकडचे इकडं, या सगळ्या चिखल गाळामध्ये इथं प्रभाग क्रमांक 11 मध्ये निष्ठेने काम करणारे आमचे सलीम मामा शेख असतील, संजय भाऊ जाधव आणि आमच्या वहिनी गीताताई जाधव अतिशय निष्ठेने या ठिकाणी या प्रभागामध्ये लोकांची सेवा करतात. सातत्याने लोक समाजोपयोगी उपक्रम त्यांच्याकडून राबवले जातात. वर्षभर नागरिकांच्या 365 दिवस आणि 24 तास संपर्कात असणारे हे दोन्ही आमच्या शिवसेना आणि मनसे महायुतीचे अधिकृतपणे उमेदवार या ठिकाणी असून अविरत सेवा करतात या प्रभागामध्ये. तर नागरिकांना आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने कॅलेंडर वाटपचा शुभारंभ या ठिकाणी झाला आहे. मी सर्व आपल्या प्रभाग क्रमांक 11 नागरिकांना विनंती करतो की शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे उमेदवार सलीम मामा शेख आणि गीताताई संजय जाधव यांच्या वतीने आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो की आपले शुभ आशीर्वाद हे आमच्या प्रभागातील उमेदवारांच्या पाठीशी असू द्या आणि भरभरून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान टाकून आपल्या प्रभागाचा विकास करूया, अशी एक मी आपल्या सर्वांना आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक 11चे इच्छुक उमेदवार, माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख व सामाजिक कार्यकर्त्या गीताताई संजय जाधव यांच्या दिनदर्शक अनावरण प्रसंगी, प्रकाशन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, आज आनंद होतोय की सालाबादाप्रमाणे गीताताई संजय जाधव असतील किंवा सलीम मामा शेख असतील, दरवर्षी हे लोक नागरिकांपर्यंत तिळगुळ वाटप असेल, दिनदर्शिका वाटप असेल, हे इलेक्शन आले म्हणून करत नाहीये. तर मागील 30 वर्षापासून सलीम मामा शेख, मागील 7-8 वर्षापासून गीताताई जाधव हे कुठलं इलेक्शन न बघता हे नेहमी करतात. नागरिकांनी हेच विचार ठेवावा की जो माणूस किंवा जे व्यक्ती आपल्या कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता, अशा माणसाच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं. आता अनेक लोक येतील, भूलथापा देतील, अनेक अनेक आमिष दाखवतील, पण आपण एक सुज्ञ नागरिक आहोत आणि सातपूर कॉलनीतली जनता जसं नक्कीच किंवा प्रभाग क्रमांक 11ची जनता नक्कीच सुज्ञ आहे. त्यांना माहिती बरोबर काय, चूक काय, नक्कीच ते योग्य माणसाला निवडून आणतील व सातपूरचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी एक सामान्य नागरिक आहे सातपूर कॉलनीतला. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माननीय सलीम मामा शेख यांचं काम आपण सगळ्यांनी येते 15 वर्ष बघितलेलं आहे. तसंच आपल्या सामान्य कुटुंबातून वरती आलेले जे आपल्या वहिनी आहेत, सौ गीताताई जाधव आहेत, तसंच देवाभाऊ आहेत, तसंच योगिता ताई आहेत. तर मी फक्त कळकळून सगळ्यांना सांगेल की हे आपल्यातून वरती आलेले लोक आहे आणि 100% आपल्याला ज्या अडचणी येतात, ज्या ज्या अडचणींना आपल्याला फेस करायला लागतंय, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी सातपूरचं जे काही नाव खराब झालेलं आहे की सातपूर म्हणजे सातपूरचा क्रिमिनल रेकॉर्ड खूप जास्त आहे वगैरे वगैरे, तर या सगळ्या गोष्टींवरती ही सगळी टीम काम करणार आहे. यांचं ऑलरेडी याच्यावरती खूप सारी चर्चा झालेली आहे किंवा त्याच्यावरती त्यांचा ब्ल्यू प्रिंट रेडी आहे की याच्यानंतर जे ते निवडून आल्यानंतर काय काय काम करणार आहे, जेणेकरून आपल्या सातपूरचा क्रिमिनल रेकॉर्ड कमी होईल, याच्यासाठीची त्यांची पूर्णतः तयारी आहे. येत्या 15 वर्षापासून आपण मामांना निवडून देतच आहोत, पण आपली बाकीचा जो काही पॅनल आहे त्यांना सुद्धा आपल्याला सगळ्यांना निवडून द्यायचं आहे. त्यांचं विजन आणि मिशन खूप क्लिअर आहे आणि मी एवढंच सगळ्यांना कळकळून विनंती करेल की त्यांना नक्कीच निवडून द्या. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आमचे सर्वांचे लाडके सलीम मामा शेख आणि गीताताई जाधव यांनी आज नाताळानिमित्त कॅलेंडर वाटपचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यासाठी आमच्या मुक्ती महिला संस्था सर्व संचालकांना इथे आमंत्रित केलं. त्यासाठी सर्वात प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते आणि त्यानंतर त्यांना दोघांनाही खूप खूप संस्थेच्या वतीने आणि माझ्या माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.